नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा बहुतांश शेतकऱ्यांना मिळाला नाही, काही शेतकरी पात्र झाले नाही. परंतु आता मित्रांनो दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या सोळा जिल्ह्यातील उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पीक विमा या वर्षीचा आहे, आहे म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा असणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जिल्हानिहाय शेतकरी यादी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, पहिली आणि महत्त्वाची विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी. या विमा कंपनीच्या माध्यमातून दोनशे कोटी रुपयाचं उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप केला जाणार आहे. आणि हा दोनशे कोटी रुपयाचा पीक विमा भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून वाटप केला जाणार आहे. याच्या अगोदर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा या विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण पूर्ण करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची विमा कंपनी आहे Cholamandalam M S general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून अठ्ठ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख पंचावन्न हजार आठशे एकोणपन्नास लाख आठशे एकोणपन्नास रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जवळपास तीन ते चार जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचं वाटप पूर्ण केल्यानंतर आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून अठ्ठ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख पंचावन्न हजार आठशे एकोणपन्नास रुपये वाटप केले जाणार आहेत. मित्रांनो, तिसरी महत्त्वाची विमा company H D F C Ergo general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून चारशे दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे चौवेचाळीस रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून धाराशिव आणि अकोला या दोन जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण झालं, परंतु हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळू शकला नाही. परंतु आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळू शकला नसला तरी आता या जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. कारण की मित्रांनो, पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळतो आणि त्याच्या आधारावर आता हिंगोली, अकोला आणि धाराशिव या सर्व तीनही जिल्ह्यातील एच डी एफ सी विमा कंपनीच्या माध्यमातून तीनही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे चौवेचाळीस रुपयाचं हे वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची महत्त्वाची विमा company I C I C I Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून तीनशे सत्तर कोटी रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, जे काही पंच्याहत्तर टक्के विमा जो आहे परभणी, वर्धा, नागपूर जे आहे हे तीन जिल्ह्यामध्ये ही विमा कंपनी कार्यरत होती, परंतु या तिन्ही जिल्ह्यामध्ये जवळपास पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण पूर्ण झालं. परंतु मित्रांनो, I C I C I लोंबार्डच्या माध्यमातून तीनशे सत्तर कोटी रुपयाचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून परभणी आणि नागपूर या दोन जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, या दोन जिल्ह्यामध्ये तीनशे सत्तर कोटी रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पाचवी विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून तीनशे पाच कोटी अठ्ठ्याऐंशी लाख तेरा हजार सहाशे साठ रुपयाचा विमा पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, अहमदनगर व सोलापूर या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, सहावी आणि महत्त्वाची विमा company Reliance General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून तीनशे कोटी रुपयाचा पीक विमा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा पीक विमा यवतमाळ आणि अमरावती या दोन जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार असल्याची माहिती सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, सातवी विमा company company S B I Life General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. याच्या अगोदर लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण जवळपास दोनशे एकोणीस कोटी रुपये एस बी आय लाईफच्या विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. परंतु आता पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार साठ महसूल मंडळातील शेतकरी पुन्हा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे एस बी आय लाईफ कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना त्रेपन्न कोटी एक्केचाळीस लाख एक्केचाळीस हजार एकशे दोन रुपयाचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, आठवी विमा company United India General Insurance Company Limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून याच्या अगोदरही पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण झालं आणि मागील पंधरा दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास तीनशे अकरा कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा युनायटेड विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप पूर्ण झालं आणि याच्या याच्या पाठोपाठच आता नांदेड जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार पीक कापणी प्रयोगाच्या आधारे या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये एकशे पंचावन्न कोटी नव्याण्णव लाख रुपयाचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शेवटची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून फक्त एका जालना जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा पीक विमा जालना जिल्ह्यामध्ये एकशे चौतीस कोटी रुपये पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळालेला नव्हता त्याही शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा मिळालेला होता परंतु पोस्ट हार्वेस्टच्या डाटेनुसार पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर त्यांचं जर पुन्हा जर नुकसान झालेलं असेल तर त्याही शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय दिलासादायक अपडेट आहे की त्यामध्ये मित्रांनो नवही विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, अकोला, धाराशिव, परभणी, नागपूर, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, यवतमाळ, अमरावती, लातूर, नांदेड व जालना या सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. या सोळा जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वितरणाला एक मार्च दोन हजार चोवीस पासून एक मार्च दोन हजार चोवीस पासून वितरणाला सुरुवात केली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो दोन हजार एकोणसत्तर कोटी रुपये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा उर्वरित अनुदान हिस्सा रक्कम म्हणून राज्य सरकारने या नऊही विमा कंपन्यांना वितरित केल्यामुळे आता ह्या विमा कंपनीच्या माध्यमातून या दुसऱ्या टप्प्यातील उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो हा जो पीक विमा आहे या सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पंधरा हजार रुपयापासून ते जवळपास पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर मिळण्याची शक्यता मोठी आहे. याच्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, याचबरोबर तुमचा कापूस असेल, या सर्व पिकासाठी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण ह्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मित्रांनो एकंदरीत आता पंचवीस टक्के अग्रिमचं वाटप हे पूर्ण झालेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्यांना आता पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळणार नाही, परंतु आता मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा मंजूर झाला नाही त्याही शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि मित्रांनो हा जो पीक विमा आहे अंतिम आणेवारीच्या आधारावर असतो. तुमच्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली असेल, याचबरोबर पीक कापणी प्रयोगाचे आधारे जे काही तुमचं नुकसान होतं त्या नुकसानाच्या आधारावर तुम्हाला उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जातं. तर एकंदरीत सर्व परिस्थिती बघून या सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.